सबसे बड़ी बात.
काय बोलायचं स्मार्ट मीटर?
स्मार्ट मीटर के ऊपर तो मेरा पहले से स्टैंड वही है कि स्मार्ट मीटर आना ही क्यों चाहिए, क्योंकि आपने तीन साल कारण तीन वर्षापूर्वीच आपण मीटर चेंज केले.
हे बोलतात दहा टक्के दहा टक्के.
आता आमचं मुंबईमध्ये बेस्टचं काम आहे. बेस्टची वीज ही तुम्हाला माहिती आहे सगळ्यात स्वस्तातली अ, वीज असते. आज आता बघितली तर बेस्टची वीज आहे सहा रुपयाला अ, प्रति युनिटला मिळते. तीच अदानीची जी वीज आहे ती सात पॉईंट ऐंशी पैसे युनिटला मिळते. मग आम्ही दीड रुपये ऐंशी एक एक पॉईंट ऐंशी.
नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता ग्राहक राजा न्यूज चॅनल. विषय तुमचा माईक आमचा या कार्यक्रमामध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, नुकतेच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मार्ट मीटर, विद्युत मीटर याचे स्मार्ट मीटर संपूर्ण राज्यामध्ये घेऊन येणार आहेत अशी घोषणा केली आहे. सोबतच त्यांनी अशी माहिती दिली आहे की तुम्हाला दहा टक्के बिल कमी येणार, तर सौर ऊर्जा या काळादरम्यान जी तुम्ही विद्युत वापरणार त्यावरती दहा टक्के वीज दर कमी येणार. याचा अर्थ बऱ्याच लोकांना माहिती नसेल सौर ऊर्जाचा काळ म्हणजे काय. तर मित्रांनो, सौर ऊर्जाचा काळ म्हणजे सकाळी सहा ते रात्री सहा या दरम्यानचा काळ म्हणजे सौर ऊर्जाचा काळ. याचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे ओला उबेर यांना भारत सरकारने परवानगी दिली, पीक आवरमध्ये तुम्ही दुपटीने पैसे वसूल करा, ग्राहकांकडनं दुपटीने भाडे वसूल करा, अशी मान्यता केंद्र सरकार म्हणजे मोदी सरकारने दिली आहे. तर हाच फंडा यावर देखील लागू होत आहे. परंतु रात्री सहा म्हणजे संध्याकाळी सहा ते सकाळी सहा पर्यंत जी विद्युत वापरली जाईल, कारण की रात्री प्रत्येकजण विद्युत तर वापरणारच आहे, रात्री प्रत्येकजण पंखा वापरणार आहे, एसी वापरणार आहे, काही लोक वॉशिंग मशीन देखील वापरतात किंवा रात्रीच्या वेळेस जास्त प्रमाणात वीज वापरली जाते. तर रात्रीच्या प्रमाणात जास्त प्रमाणात कोण वीज वापरतं? तर घरगुती ग्राहक. घरगुती ग्राहक हे रात्रीच्या वेळेला जास्त प्रमाणात वीज वापरतात. तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की सौर ऊर्जाच्या काळात दहा टक्के वीज बिल कमी आहे, तर रात्रीच्या वेळेस हे बिल दुपटीने होणार आहे का, तिपटीने होणार आहे का, याची कोणतीही बातमी किंवा कोणतीही माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी का दिली नाही, ग्राहकांना का दिली नाही, का लपून ठेवत आहेत?
सोबतच त्यांनी अशी माहिती दिली आहे की महाराष्ट्राला एकोणतीस लाख करोड रुपये केंद्राकडून मिळ मिळत आहे. तर मित्रांनो, हा देखील प्रश्न आहे की स्मार्ट मीटर बसवण्याकरिता महाराष्ट्राला एकोणतीस लाख करोड रुपये का दिले जातात, यांच्यामध्ये कोणाचा फायदा आहे? या एकोणतीस करोड रुपये ते कशा प्रकारे वापरणार याबद्दल देखील मुख्यमंत्र्यांनी कोणताही खुलासा ग्राहकांना केला नाही. आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जे स्मार्ट मीटर लावणारची घोषणा केली ते तर ठीक आहे, सर्वांना बंधनकारक नाही आहे. हा प्रश्न तुम्ही नक्कीच विचारा तुमच्या मुख्यमंत्र्यांना की स्मार्ट मीटर लावण्याचा अट्टहास का करीत आहे. सोबतच जे चार कॉन्ट्रॅक्टर नेमले आहेत ते देखील कोण आहेत, जे मराठीच्या नावावरती आंदोलन करीत आहेत, जसे मनसे आणि शिवसैनिक मराठीच्या नावावर जे आंदोलन करत आहेत त्यांनी देखील विचारावे की हे जे चार कॉन्ट्रॅक्टर आहेत ते मरा मराठीच आहेत का? आणि या लाईट बिलच्या प्रश्नावरती आता पाहू आपण कशा प्रकारे राजकारण होत आहे आणि कशा प्रकारे ग्राहक यावरती आपली प्रतिक्रिया. या स्मार्ट मीटर संदर्भात खासदार वर्षाताई गायकवाड यांचे काय मत आहे आपण ते पाहूया.
सबसे बड़ी बात, स्मार्ट मीटर के ऊपर तो मेरा पहले से स्टैंड वही है कि स्मार्ट मीटर आना ही क्यों चाहिए, क्योंकि आपने तीन साल कारण तीन वर्षापूर्वीच आपण मीटर चेंज केले.
काय बोलायचं स्मार्ट मीटर हे बोलतात दहा टक्के दहा टक्के
आता आमचं मुंबईमध्ये बेस्टचं काम आहे. बेस्टची वीज ही तुम्हाला माहिती आहे सगळ्यात स्वस्तातली अ, वीज असते. आज आता बघितली तर बेस्टची वीज आहे सहा रुपयाला अ, प्रति युनिटला मिळते, तीच अदानीची जी वीज आहे ती सात पॉईंट ऐंशी पैसे युनिटला मिळते.
मीटरची बिल रिडिंग न दाखवता वाढवते, यावरती काय बोलायचं?
नाही, मी तेच सांगते ना, कारण त्यांचा रेटच जास्त आहे आणि लोकांना हे कळतच नाहीये.
नाही, मीटरची रिडिंग एक असते आणि ते लोक वेगळं लावतात.
अरे मी तेच सांगते, त्यांचं मीटरचं रिडिंग वेगळं असतं आणि त्याचबरोबर त्यांची जी विजेचा रेट आहे हा इतर म्हणजे बीएसटी असेल, टाटा असेल अं, किंवा तुमचे बाकीचे असेल, ह्या सगळ्यांपेक्षा त्यांचा विजेचा रेट जास्त आहे. मग आपण तो विजेचा रेट का घेतो? कारण दुर्दैवाने काय झालं, इम्पोर्ट करणारा कोळसा पण त्यांच्याकडूनच घ्यायचा, तेच कोळसा आणणार, इम्पोर्ट करणारा कोळसा पण तेच आणणार, वीज बनवणार पण तेच, विकणार पण तेच, ट्रान्सफर करणार पण तेच, आता स्मार्ट मीटर पण करणार तेच. म्हणजे सगळ्या तऱ्हेने माणसाची लूट चालू आहे असं माझं.